श्री महादेव विद्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त चर्चासत्र संपन्न. ग्राहक संरक्षण कायद्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी. देवणी तालुक्यातील धणेगाव येथील श्री महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्राहकांच्या हिताचे संरक्षण व संवर्धन करण्याच्या हेतूनं केंद्र शासनानं चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणला आणि ग्राहक संरक्षण व संवर्धन या कायद्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त चर्चासत्र संपन्न झालं. चित्रकला स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचे सन्मानपत्र व पहिले पाच हजार शंभर, दुसरे तीन हजार शंभर आणि तिसरे एकवीसशे रुपये बक्षीस मान्यवरांच्या शुभ हस्ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर मराठा अधिकारी व प्रभारी जिल्हाधिकारी प्रियंका ऐरे हे उपस्थित होते. तसेच उद्घाटक म्हणून प्रांत ग्राहक संरक्षण राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भोसले हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून निलंगा येथील उपविभागीय अधिकारी शरद झाडके, देवणी येथील तहसीलदार सोमनाथ वाडकर, निलंगा येथील तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, लातूर येथील आर टी ओ मंगेश गवारे काळे साहेब, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष सुधाकर दाजी पाटील, अशासकीय सदस्य नितीन दादा कल्याणी, गीता मोरे, रंजना मालुसरे, अमोल पाटील, प्रांत ग्राहक संरक्षण प्रदेश उपाध्यक्ष दिलीप सोनी, देवणी निरीक्षक अधिकारी शेखर सुरुडकर, स्वागत अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त तथा लातूर विभागीय शिक्षण मंडळाचे सदस्य प्राचार्य रामलिंग मुळे, श्री महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धणेगाव तालुका देवणी इंद्रजित यादगिरे, संतोष धुमाळ, राजेंद्र पाटील, तुषार माकणे, संतोष चव्हाण, रणजित पाटील, मौला पटेल, इस्माईल शेख, सरपंच हरी परीट, पोलीस पाटील बंकट बोयने टकले, दशरथ बेनगिरे आदी पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राम प्राचार्य रामलिंग मुळे यांनी केले. सूत्रसंचालन महाजन बेसी व आभार डॉक्टर प्राध्यापक गणेश मुस्तापुरे यांनी मानले. या कार्यक्रमाला सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मित्रमंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, हा एकमेव असा कायदा आहे की या कायद्यामध्ये सर्वजणच या ठिकाणी अपेक्षित आहेत. म्हणजे जो आपण ग्राहक हा शब्द वापरलेला आहे, ग्राहक म्हणजे मॅडमने मला सांगितलं की पैसे देऊन जी खरेदी केलं जातं तो ग्राहक झाला. म्हणजे आपण सकाळी जर समजा आपला दूधवाला घेऊन आला दूध, तर जे दूध घेतो तो ग्राहक झाला आणि जो दूध विकतो तो तो त्या हद्दीपर्यंत व्यापारी.
हेच या वयातल्या मुलांना अपेक्षित असतं. आणि वपूंच्या भाषेत सांगायचं तर जे देणाऱ्याची दानत असणाऱ्याची थैली कधी रिती पडत नाही. तर सोनीजी आणि कल्याणीजी, त्याचबरोबर आमचे दाजी ज्यांना म्हणतो आम्ही दुकानदार संघटनेचे अध्यक्ष, पुढच्या वर्षी यापेक्षा अधिक संख्येने तुमच्याकडून बक्षीस येणार आहेत. तर यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. खरं तर मगाशी तुमच्या सरांनी अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला फरक पाहायचा आहे, तर तुम्ही एक जिल्हाधिकारी कार्यालयाची नक्कीच टूर करा, उपविभागीय अधिकाऱ्याची अधिकारी कार्यालयाची एक टूर करा की जेणेकरून त्या ठिकाणी काय कामकाज चालतं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुठले कुठले विभाग असतात, त्या ठिकाणी काय काय काम चालतं हे तुमच्या विद आपल्या विद्यार्थ्यांना माहिती होण्याच्या दृष्टीने आपण निश्चितपणे ज्या दिवशी जिल्हाधिकारी मॅडम असतील त्या दिवशी सांगा. तुम्हाला मॅडमची भेट करून द्यायची, जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांची भेट करून द्यायची ही माझी जबाबदारी राहील. आणि असे कार्यक्रम होणं खरंच गरजेचं असतं, कारण आम्ही पण ज्यावेळी शाळेला होतो तर अशीच ग्रामीण भागातलीच माझी शाळा होती, तुमच्यासारखेच कधीतरी विद्यार्थी म्हणून बसलेलो होतो असो, पण ज्या ज्यावेळी कोणी वक्ते बाहेरचे समोर यायचे, ते काय सांगतात, कसे सांगतात, कसे बोलतात, ते त्या पदावर कसे पोहोचले, या उत्सुकतेतून कुठेतरी स्पर्धा परीक्षांमध्ये उतरलो आणि त्याच्यातून अधिकारी झालो. तर या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा राहतील, शुभेच्छा या ठिकाणी द्याव्याशा वाटतात की राष्ट्रीय ग्राहक संरक्षण वगैरे ज्या निमित्ताने आम्ही आलो ते ठीक आहे, पण या ठिकाणी बसलेल्या मुलांना एवढंच सांगावं असं वाटतं की तुमचं भवितव्य फार उज्ज्वल आहे, फार चांगलं आहे आणि तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ते आपण जे म्हणतो की आपली लक्ष्मी जर लक्ष्मी राठोड राष्ट्रीय स्तरावर गेली तर त्यामागे तिची नक्कीच मेहनत आहे, तिला पाठबळ देणारे शिक्षक आहेत. पण ज्यावेळी एखादं आपल्याला माहिती आहे, एखादं आपण शेतामध्ये डोलणारं पीक बघतो तर एखाद्या बीजानं स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतलेलं असतं, त्यावेळी ते डोलणारं पीक दिसतं. म्हणजे त्याच्या मागे परिश्रम असतात, कष्ट असतात, मेहनत असते आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांकडे दोन हात, आपला हात जगन्नाथ हे देवाने दिलेले आहेत. उत्तम जगन्नाथ आहे का कोणी ते? बघा, तुमच्या तुमच्या दोन हातांना बळ देण्यासाठी पण जगन्नाथ या ठिकाणी आहे. तर या तुम्हाला जे तुमचा अभ्यास असेल, तुमच्या आईवडिलांना मदत करणं असेल, तुमच्या शाळेमधला तुमचा वावर असेल, एक आदर्शव्रत मुलासारखा व्हावा आणि जास्तीत जास्त कष्ट करायची तयारी ठेवा. असं सहज जगात काहीच मिळत नाही, शॉर्टकट कुठल्याच गोष्टीला नसतो. थोडा अभ्यास करून मला जास्त मार्क पडतील असं कधीच होत नाही. जास्त मार्क पडायचे तर जास्तच अभ्यास करावा लागतो. तर म्हणतात की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बऱ्याच मुलांना असं वाटतं बऱ्याच मुलांना असं वाटतं की आम्ही ग्रामीण भागामधल्या शाळेमध्ये शिकतो, आम्ही काही लातूरच्या संत तुकाराममध्ये शिकत नाही किंवा आम्हाला पोद्दारमध्ये जाण्याची संधी मिळाली नाही. पण मित्रांनो, हे काहीही महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं असतं की तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न किती करताय आणि चांगल्या पदावर किंवा चांगल्या आयुष्यात एक चांगला माणूस होण्यासाठी जे काही प्रयत्न कष्ट तुम्ही करता त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. तुम्ही कुठल्याही मोठ्या लोकांची चरित्र काढून बघा, त्यांचा उगम हा किंवा त्यांचं आयुष्य हे सगळं ग्रामीण भागातलंच आहे. आणि ग्रामीण भागातले मुलं आयुष्यात मी म्हणते की त्यांना कधीही depression.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.